केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या ऑलमोस्ट पूर्ण झालेल्या आहेत. त्यातल्या काही मागण्यांना शासन स्तरावरनं मंजुरी लागते, त्या बाबतीत पाठपुरावा झालेला आहे, त्याही मागण्या पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. आणि रस्त्याच्या दुरुस्तीबाबत सुद्धा इथं पाच टीम्स आपण बनवलेल्या आहेत. प्र प्रत्येकी पाच किलोमीटरला टीम्स बनवलेल्या आहेत. त्याच्या एक व्हॉट्सअप ग्रुप पण बनवणार आहे. जशा जशा तक्रारी येतील त्या पद्धतीने पण आपण त्याला इमिजिएटली अटेंड करण्याच्या सूचना इथल्या कार्यकारी अभियंत्यांना देण्यात आलेल्या आहेत.
संघटनेच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या की जे ठेकेदार आहेत, जे ब्लॅक लिस्टेड, जे विधानसभेत प्रश्न उठवला गेला होता तो अजून म्हणजे ज्या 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 कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा ठेकेदार असतील त्यांच्यावरती ब्लॅक लिस्टेड कधी करणार ही जी मागणी होती ती काय?
ते प्रस्ताव आमचा पुनश्च आम्ही आज सादर करत आहोत. आत्ता बघायचे भाऊनी सांगितल्याप्रमाणे आधी पण आपला प्रस्ताव गेला होता, आम्ही पुनश्च तो प्रस्ताव सादर करत आहोत आजच्या आंदोलनातल्या मागणीनुसार.
सध्या हा जो नवीन रस्ता ज्या कंपनीला वर्ग करण्यात आला इगल इन्फ्रास्ट्रक्चर, त्यांच्याकडून सुद्धा अशी आम्हाला माहिती प्राप्त झाली की जो फंड ज्या पद्धतीने मिळाला पाहिजे त्या त्या फंड मिळत नसल्याने कामाला वेग मिळत नाही, हे खरं आहे का? नेमकी काय प्रश्न आहे?
त्यांनी साधारण एक आठ साडेआठ किलोमीटर काम केलेलं आहे. थोडेफार त्यांचे बिलं प्रलंबित आहेत, त्या बाबतीत आम्ही शासनाकडे निधीची मागणी केलेली आहे आणि तो पण प्रश्न लवकरच सुटेल. त्यांचं पण काम वेगाने सुरू होईल आणि साधारण पुढच्या पावसाळ्यात आपल्याला परत असे त्रास होणार नाही याची मी स्वतः ग्वाही देतो.
ऐका ना, पाच मिनिटं मागितली होती, गेला एक तास झाला. आम्ही गुरं आहोत का? गुरं ढोरं आहोत का? माणसं आहोत ना? रस्त्यावर बसलोत ना. अरे ह्या देशाचे मालक जर मालकांच्या बाबतीत असं व्हायला लागलं तर कसं व्हायचं? डीएसपी साहेब, आम्ही गुरं आहोत का? नाही, आता आम्ही त्यांना उचलायलाच जातो. किती वेळ आम्ही विचार करा सर, काहीतरी माणसं
मला माझ्या बुद्धीला पटणारं, मला जे वाटणारं ते या ठिकाणी काही थोड्या प्रमाणात मी फक्त.
नांदिवसे फाटा अफजल भाऊ स्वतः नांदिवसे फाट्याला आंदोलनात सहभागी होणार आहे. त्या सगळ्यांनी तुम्ही आज दाखवून दिलं की माझ्या श्रमजीवी बांधवांकडे चुकून मोटरसायकल असेल, आमच्या फोर व्हीलर गाड्या आमच्या लोकांच्या नाहीये. ज्यांच्या फोर व्हीलर गाड्या आहेत ते घरी बसले सुट्टी घेऊन. ज्यांच्या मोठ्या मोठ्या डंपर हायवा चालतात त्यांनी आज रस्ता बंद असल्यामुळे ड्रायव्हरला सुट्टी दिली आणि बसले. मौसम मस्ताना कॉल करा बसताना लाईट लाईट कार्यक्रम चालू केला असेल त्यांनी. पण माझा कष्टकरी बांधव जो दिवसभर काम नाही केला त्याची मजुरी पुरते.
हे माझ्या सगळ्या बहिणी या मजुरी बरोबर बाई मजुरी बुडवून काम सोडून तुमच्या सगळ्यांसाठी रस्त्यावर आले, यांच्यासाठी जोरदार घरी दुसरी टाळ्या वाजवा. यांचा मला अभिमान आहे, सगळे माझे श्रमजीवी सैनिक रस्त्यावर उतरले. जिंदाबाद, जिंदाबाद.
साहेब सगळे चर्चा करून गुन्हा दाखल करायला चाललेला चाललेला तिथे.
किती चालतो अत्याचार, सहन होईना भ्रष्टाचार.
किती चालतो अत्याचार, सहन होईना भ्रष्टाचार.
लक्ष देईना हे सरकार, म्हणून ठोकतो न्यायाचा दार.
लक्ष देईना हे सरकार, म्हणून ठोकतो न्यायाचा दार.
किती चालतो अत्याचार.